नमस्कार मंडळी, दिशा सालियन प्रकरणामध्ये आता अनेक छोटे छोटे कांगोरे पुढे यायला लागलेले आहेत. हे प्रकरण आदित्य ठाकरे यांच्याकडून हातघाईवर आणण्यात येत आहे की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. मागच्या काही दिवसांमध्ये ज्या काही घडामोडी होत आहेत त्यावरून असं दिसतंय की हे प्रकरण कुठेतरी गंभीर वळण घेणार आहे. ज्या पद्धतीने एकंदरीत हे प्रकरण आदित्य ठाकरे, मीडिया आणि मुंबई पोलीस हे तिघजण हे प्रकरण हाताळतायत, त्याकडे जर तुम्ही बारकाईने लक्ष दिलं तर तुमच्या लक्षात येईल की या प्रकरणामध्ये निश्चितच अनेक गंभीर गोष्टी पुढे येणार आहेत. दिशा सालियन हिची आत्महत्या नाही तर ती हत्या आहे, याबाबत रशीद खान पठाण यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली आणि त्यांचे वकील निलेश ओझा हे प्रकरण कोर्टात लढतायत. आता तर दिशा सालियन हिचे वडील सतीश सालियन हे देखील पुढे आलेले आहेत आणि त्यांनीही सांगितलेलं आहे की माझ्या मुलीची आत्महत्या नाही तर ती हत्या असावी असं मला वाटतंय आणि त्यामुळे या प्रकरणाला पुन्हा एकदा हवा मिळालेली आहे. या प्रकरणामध्ये पहिली गोष्ट जर तुम्ही लक्षात घेतली तर तुमच्या ध्यानात येईल की दिशा सालियन प्रकरणामध्ये निलेश ओझा यांनी अनेक गंभीर आरोप केलेले आहेत. त्यातला एक गंभीर आरोप तो म्हणजे आदित्य ठाकरे हे ड्रग्जच्या बिझनेसमध्ये आहेत. मीडियाशी बोलताना निलेश ओझा यांनी हा आरोप केलाय. हा आरोप अतिशय गंभीर आहे, पण त्याबाबत आदित्य ठाकरे यांच्याकडून कोणतीही प्रतिक्रिया आली नाही. मला जे काय बोलायचं असेल आहे ते मी न्यायालयात बोलेन असं आदित्य ठाकरे म्हणाले. अर्थात आदित्य ठाकरे नाही, त्यांचे वकील बोलणार आहेत. पण मित्रांनो, ड्रग्सच्या बिझनेसमध्ये असणं हा अतिशय गंभीर मुद्दा आणि अशा वेळेस आदित्य ठाकरे यांनी त्याचा इन्कार करायला हवा होता किंवा अन्य काही बोलायला पाहिजे होतं, पण आदित्य ठाकरे गप्प का असं होतंय? का गप्प झाले? त्यांना त्यांच्या वकिलांनी सांगितलं का की याबद्दल काही बोलू नका? जर आदित्य ठाकरे काही बोलले तर ते पुन्हा गोत्यात येण्याची शक्यता आहे का? हा अतिशय गंभीर मुद्दा. त्यानंतर मित्रांनो, लहान मुलांचं प्रकरण बाहेर आलं, तिथेही आदित्य ठाकरे काही बोलले नाहीत, आदित्य ठाकरे गप्प आहेत.
का गप्प आहेत? हा अतिशय गंभीर मुद्दा आहे. आणि इथे कुठेतरी आपण बोललो तर अडचणीत येऊ, म्हणजे नेमकं अडचण काय आहे हे आदित्य ठाकरे अप्रत्यक्षरित्या सुचवत नाही आहेत का? मंडळी, हा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा बघा मित्रांनो, की हे प्रकरण बाहेर आलं, निलेश ओझांनी हे प्रकरण बाहेर काढलं, त्यानंतर सतीश सालियन हे त्यांना त्यांच्या सोबत आले आणि त्यांनीही सांगितलं की नाही, दिशा सालियन ही हत्या आहे, ती आत्महत्या नाहीये. त्यानंतर मित्रांनो अचानक मीडियाने ॲडव्होकेट निलेश ओझा यांचं यांचा इतिहास काढायला सुरुवात केली. निलेश ओझा यांना सुप्रीम कोर्टातून कशी शिक्षा झाली होती, निलेश ओझा यांचा मागील इतिहास काय, अशा बातम्या हळूहळू पुढे यायला लागल्या. का आत्ताच या बातम्या पुढे आल्या? या अगोदरही निलेश ओझा यांनी अनेक वेळा पत्रकार परिषद घेऊन आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप केलेले आहेत. रशीद खान पठाण यांचे वकील या नात्याने निलेश ओझा अनेक वेळा सार्वजनिक रित्या किंवा सार्वजनिक ठिकाणी बोललेले आहेत. असं असताना त्यावेळेस मीडिया का गप्प होता? त्यांनी या निलेश ओझा यांचा इतिहास तेव्हा का काढला नाही? मंडळी, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आजच का? आपल्या सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो की मराठी मीडिया याच्याबद्दल काय बोललं जातं. पुन्हा या सगळ्या बातम्या, निलेश ओझांचा इतिहास, या बातम्या कुठे दाखवल्या जात आहेत? मराठी मीडियावर, फक्त मराठी मीडियावर दाखवल्या जात आहेत आणि त्यामुळे याबाबत आक्षेप जरूर येणार. मंडळी, इतकंच नाही, हे दुसरं झालं. तिसरं तिसरा भाग लक्षात घ्या, सतीश सालियन. सतीश सालियन हे दिशा सालियनचे वडील. ज्या वेळेस सतीश सालियन यांनी सांगितलं की नाही, माझ्या मुलीची सुरुवातीला माझ्या मुलीची हत्या नाही, आत्महत्या आहे. अर्थात त्यावेळेस उबाठा सेनेचे नेता त्यांच्या घरी गेले गेले होते. त्या नेत्यांमध्ये माजी महापौर किशोरीताई पेडणेकरही होत्या. हा सगळा इतिहास आहे. पण त्यावेळेस सतीश सालियन यांच्याबद्दल कोणीही एक अवाक्षर काढलेलं नाही.
सतीश सालियन यांचा इतिहास काय तोही काढलेला नाही. आज सतीश सालियन बोलतायत की माझ्या मुलीची हत्या झालेली आहे, त्यावेळेस लगेच मागची प्रकरणं बाहेर आली. सतीश सालियन यांनी एका स्त्रीला कसं ब्लॅकमेल केलं याच्या बातम्या व्हायला लागल्या. मालवणी पोलिसांच्या क्लोजर रिपोर्टरचा अहवाल देण्यात आला. मग ज्या वेळेस सतीश सालियन बोलत होते की माझ्या मुलीची हत्या नाही आत्महत्याच आहे, त्यावेळेस मराठी मीडियाची शोध पत्रकारिता कुठे गेली होती? मालवणी पोलिसांचा क्लोजर रिपोर्ट त्यावेळेस का आला नव्हता? हे सगळे बारके बारके का कांगोरे आहेत मित्रांनो, आणि या सगळ्या गोष्टी आताच बाहेर येत आहेत. इथे नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय आणि हे पाणी कुठे मुरतंय हे येणाऱ्या काही दिवसात समजणार आहे. त्यामुळे हे प्रकरण मी जे मगाशी म्हणालो की गंभीर वळण घेते. अनेक लोक आता हातगाईवर आल्यासारखं वाटतंय आणि त्याचं कारण काय आहे, तर त्याचं कारण ॲडव्होकेट निलेश ओझा हे वारंवार सांगतायत की माझ्याकडे भक्कम पुरावे, ते त्याचं कारण नसेल का? अर्थात मुंबई पोलीस, मालवणी पोलीस देखील असं ऐन वेळेस का काढतायत, हाही महत्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. असो मंडळी, याचा विचार नक्की करा. तुम्ही तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.